नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण kairichi amboshi कशी करायची ती बघूया. इथे मी अर्धा किलो कैऱ्या घेतल्यात आणि कैऱ्या मी अर्धा तास थंड पाण्यामध्ये ठेवलेल्या. ह्या अर्धा तास पाण्यात ठेवल्याने हा चिकाकडचा भाग असतो तो कमी होतो आणि याची कैऱ्यांची उष्णता कमी होते. आता ही कैरी अशी सोलून घ्यायची. इथे कैरी सोलून घेतले, आता आपण ती कापून घेऊया. अशा प्रकारे ही पातळ पातळ खापा करून घ्यायची. अशी मी कैरी लांबडी आणि पातळ कापून घेतले. आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया 2 चमचे. मीठ थोडं जास्त टाकायचं. अर्धा चमचा हळद टाकायची. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. इथे मी असं जाळीवालं भांडं घेतले. असं तुम्ही जाळीवालं भांडं घ्या, स्टीलचं भांडं घेऊ नका, नाहीतर भांडं खराब होतं. आणि त्याच्यामध्ये आता आपण 4 ते 5 तास कैरी नितळत ठेवूया. खाली टोप ठेवले कैरीचं पाणी गळण्यासाठी. इथे कैरीचं नितळलेलं पाव कप पाणी निघालंय, ते पाणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून मच्छीच्या रशाला वापरू शकता. इथे हे कैरी कापून घेतलेले बाटे आहेत, ते सुद्धा तुम्ही मीठ आणि हळद लावून सुकवू शकता, नाही तर तुम्ही मच्छीच्या सारामध्ये वगैरे वापरू शकता. इथे प्लास्टिक शीटवरती उन्हामध्ये कैरी सुकत लावले. इथे वरून पातळ कपडा बांधायचा, पक्ष्यांनी कैरीचे तुकडे नेऊ नये म्हणून. च्या विंडोमध्ये छान ऊन येतं म्हणून मी विंडोमध्ये सुकत लावले. तुम्ही टेरेसवर नेऊन सुकवू शकता. ही कैरी 2 तासाने प्लास्टिक शीटवरून काढून पातळ कपड्यावर सुकत लावायची, त्याच्याने कैरी चांगली सुकली जाते. ही कैरी 3 ते 4 दिवस चांगली उन्हामध्ये सुकवून घ्यायची. इथे तुम्ही बघू शकता कैरी छान कोरडी आणि कडक झालेली आहे. अशी कोरडी कैरी झाली म्हणजे समजायचं आपली amboshi तयार झालेली आहे. ही amboshi आपण हवाबंद डब्यात भरून ठेवून वर्षभर वापरू शकतो. मग ही मच्छीच्या साराला वापरा किंवा तिखट डाळीला वापरा, डाळही छान होते.
अशी वर्षभराच्या साठवणीची amboshi तयार आहे. मी आशा करते ही व्हिडिओ तुम्हाला आवडलीच असेल. मग आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.